आपल्या गावाकडील माहितीमध्ये स्वागत आहे आपल्या. मी सारंग सावंत. दोन बाटल्या घ्यायच्या प्लास्टिकच्या, कापून घ्यायच्या, त्याला होलं हे पाडायची, तार घुसवायची अशी मधनं घुसवल्या तर मधनं तार घुसवलेली तशीच ठेवायची. काय करायचं, एक मार्कर घ्यायचं, बाटली घेतलेली खालनं कापायचं. खालनं कापल्यावर भुसा घ्यायचा, भुसा घेऊन त्याला वॉटर कलर करायचा, भुसा चिटकवायचा त्याला. चिटकवून असं सगळं बाटलीला घ्यायचं चिटकवून, दावं घ्यायचं, कात्या कात्या त्याला गुंडाळायचा. कात्या गुंडवून असं शेवटपर्यंत खालनं गुंडाळायचं. टोपाने घ्यायचं घ्यायचं, त्याला होल पाडायचं, त्याच्यातनं होलातनं दावं काढायचं, बाटलीचं टोपान पॅक करायचं, वरनं दावं बांधायचं. सगळं तयार झाल्यावर असं कलर करायचं, डिझाईन काढायचं. फुलं ही पक्ष्यांसाठी ही घरटं बनवून तयार आहे. माणसांसाठी सर्वजण घरटं बांधतात, आज पक्ष्यांसाठी प्रयत्न करा. निसर्गातील झाडांची होणारी संख्या कमी आणि घरटांची होणारी संख्या कमी यामुळे.